पुरंदर विमानतळासंदर्भात प्रश्न आहे की कधी पुरंदर विमानतळाच्या कामाला सुरुवात होणार आहे?
झालं.
कारण की आता जमिनीचे भाव त्या ठिकाणी वाढायला सुरुवात झाली, अनेक तक्रारी यायला सुरुवात झाली.
नाही नाही, जमिनीच्या भाव वाढायला सुरुवात झाली तर आम्ही काय करायचं?
म्हणजे गुंठ्या.
आम्ही पहिल्यांदा तीन हजार एकर जमीन घ्यायचं ठरवलेलं आहे. आम्ही म्हणजे सरकारनी आपले डुडींनी जवळपास ते सगळं संमती लोकांची मिळवलेली आहे. आता तिथं मोजणी आणि बाकीच्या बाबी सुरू झालेल्या आहेत. ती तीन हजार आता परवा आम्ही पंतप्रधानांच्या शुभ हस्ते मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, नायडू म्हणून सेंट्रल मिनिस्टर मुरली मोहोळ, आम्ही सगळ्यांनी जे काही उप कार्यक्रमाला उपस्थित होतो, तिथं पण तीन हजार एकराचीच विमानतळ आहे आणि मोठं विमानतळ होतं. इथं पहिल्यांदा लॉजिस्टिक पार्क सहित आपण सहा हजार एकर जागा घेणार होतो, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर जागा आता घ्यायला थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीनं गोष्टी पुढं आल्या आणि मग आम्ही असा निर्णय घेतला मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर की आपण दोन धावपट्ट्या आणि बाकीच्या सगळ्या सुविधा देण्याच्या करता किती जमीन लागेल, मोठी धावपट्टी म्हणजे देशातल्या पहिल्या पाच विमानतळामध्ये त्याचा समावेश होईल अशा प्रकारचं, तर त्याच्यामध्ये आपल्याला तीन हजार एकराची जागा लागते, ती आपण आता घेतोय.